नमस्कार, या ठिकाणी आपण अकलूज नगर परिषद चालू आहे, तर या ठिकाणी आपण वार्ड क्रमांक दहामध्ये आलो आहे, तर जाणून घेऊया मतदानाच्या प्रतिक्रिया. काय वाटतंय आता पुन्हा सत्ता येईल? म- अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय पुन्हा सत्ता येईल इथं?
मोहिते पाटीलांचे.
मोहिते पाटलाची.
हां.
इथून इच्छुक उमेदवार कोण असा वाटतंय तुम्हाला?
आमची मामी.
क- काय नाव त्यांचं?
मनीषा मामी.
मनीषा तिकोटे.
हां, मनीषा.
इच्छुक उमेदवार ते असतील. कशामुळे, काय कामं त्यांची चांगली आहेत काय?
हो, चांगले आहेत.
कामं चांगली आहेत का?
हां.
काय काय कामं केले तसं काय काय वाटतं तुम्हाला? कोरोना काळामध्ये काय केले असं समजलं त्यांनी? कामं, जेवणाची सोय केली, बाकीचे किट वगैरे वाटप केले असं?
जेवणाची सोय ते. हो, सगळं केलं.
हं? गोरगरिबांना इथं प्रत्येक ठिकाणी अडीअडचणीला उभा राहिले असं समजलं.
हो, उभं राहिले.
आज राहिलेत का तुमच्यासोबत?
हां, हो, उभं राहिलेत आमच्यासोबत.
राहिले, चांगली कामं केलेत असं.
हां.
बाकी सगळे इथले रस्त्याचे वगैरे कामं व त्यांनीच?
हो, रस्त्याची, पाण्याची सोय ते.
बरं, सुखसुविधा सगळ्या त्यांनी केलेल्या आहेत.
हां.
हो. काय वाटतंय मावशी, आता अकलूज नगर परिषद इलेक्शन पहिल्यांदाच चालू आहे, कुणाच सत्ता यावं काय वाटतंय?
बरं. मनीषा, मनीषाच यावं वाटतंय. आमच्या गल्लीत बी कोणतरी पाहिजे आम्हाला बी उमेदवार.
दहा नंबर वार्डामध्ये मनीषा तिकोटे अ, इच्छुक उमेदवार आहेत असे ते ते निवडून यावं असं तुम्हाला वाटतंय?
हां, वाटतंय आम्हाला.
कोणाकडून निवडून यावं असं वाटतंय?
ती काय भैयासाहेब काय आहे ती मला येत नाही बाबा.
बर बर मोहिते मोहिते साहेब म्हणजे ब- मोहिते साहेब, मोहिते पाटला सत्ता यावं असं वाटतंय तुम्हाला?
हां हां.
शंभर टक्के मोहिते पाटला सत्ता.
हो, शंभर टक्के. पहिल्यापासून राहिलेलोच आहे इथं, आता मराय टिकलोय आम्ही.
बर बर.
चौथी शाळेला होतो तेव्हापासून आहे, मग आमचं त्याच्यावरच विश्वास आहे ना.
बरोबर, त्या त्यावेळेपासून तुम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता सत्ता बरोबर त्यांची जाणार.
हां, त्याच्यावर, हो त्याच्यावर.
काय वाटतं आता अकलूज नगर परिषदेची सत्ता?
मोहिते पाटीलच येणार.
मोहिते पाटील येणार, फिक्स मोहिते पाटील.
मोहिते पाटील फिक्समध्ये.
बरं, काय वाटतंय आता?
प्रभात क्रमांक दहा नंबरमध्ये मनीषाताई मोहन तिकोटे.
हम्म. इच्छुक उमेदवार आहेत, काय वाटतंय?
हां, त्यांनी नि निवडून येणार म्हणजे शंभर टक्के निवडून येणार.
निवडून येणार. कशामुळे निवडून येणार असे स-
का तर पहिल्यापासून त्यांचं सहकार्य भरपूर केलेलं आहे.
काय?
लॉकडाऊनमध्ये आपलं जेवण वगैरे किंवा आपलं अ, कार्यालयामध्ये आपलं गोरगरिबाचे लग्न वगैरे करून दिलेलं आहे त्यांनी.
बर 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 बर.
पहिल्यापासून त्यांची त्यांनीच येणार आहे, शंभर टक्के त्यांनी येणार आहे. हे आम्हाला गॅरंटी आहे.
इथं पूर्ण जे तुम्हाला पूर्ण गॅरंटी आहे, म्हणजे इथं पूर्ण जी जेवढी टोटल जे आहेत त्यांना सगळे सगळ्यांना सहकार्य त्यांचं आहे.
गॅरंटी आहे, गॅरंटी आहे. सहकार्य त्यांचं भरपूर केलेलं आहे त्यांनी, पहिल्यापासून सहकार्य केलेलं आहे.
हम्म, त्यामुळं
आणि गोरगरिबाला असं काम नसले तर ते कामं सुद्धा लावतात त्यांनी.
त्यांनी कामं लावलेले आहेत.
हां, भरपूर सहकार्य आहे त्यांचं.
बरं बरं, म्हणजे फिक्स उमेदवार
फिक्स उमेदवार त्यांनी येणार आहे शंभर टक्के.
त्यांनी ते कुठे येणार?
तिकोटेच.
हो. काय वाटतंय बाबा, आता अकलूज नगर परिषद इलेक्शन पहिल्यांदा चालू होत आहे, कुणाची सत्ता यावं काय वाटतंय?
मोहिते पाटलाचे.
मोहिते पाटलाची जावं.
हां.
इथून दहा नंबर वार्डामधून इच्छुक उमेदवार कोण असा वाटतंय?
तिकोटे.
तिकोटे.
हां.
कशामुळं?
ते आम्हाला सहकार्य करतात, ते नड अडचणीला काम येते ते.
सहकार्य त्यांचं आहे पहिल्यापासून तुम्हाला नड्याआडीला तुम्हाला सहकार्य त्यांचं
हा, पहिल्यापासून आहे. हा, लॉकडाऊनमध्ये बी होतं.
लॉकडाऊनच्या काळामध्ये तुम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांनी, प्रत्येक इथं सगळ्यांना सहकार्य केलं आहे, त्यामुळं ते सत्ता अं, मोहिते पाटलाची यावी आणि इच्छुक उमेदवार तिकोटेच असावं.
केलं हा. हा. हां, तिकोटेच मोहिते.
ओके. काय वाटतंय मावशी, आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, तर या ठिकाणी सत्ता कोणाची वाटतंय दहा न- इथं अकलूजमध्ये?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलांची.
हां.
अं, तर दहा नंबर वार्डामधून इच्छुक उमेदवार कोण असं वाटतंय तुम्हाला?
मनीषा तिकोटे.
मनीषा तिकोटे. उभा राहिल्यानंतर तुम्ही निवडून देणार त्यांना? शंभर टक्के निवडून देणार.
हां हां.
मोहिते पाटलाच्या बाजूनं उभा राहिले की तुम्ही निवडून देणार त्यांना?
हा, देणार.
ओके.
आमच्या गालीत आमची सोने हा
नमस्कार, थांबा. नमस्कार. आता या ठिकाणी अकलूज न नगर परिषद इलेक्शन चालू आहे, तर काय वाटतं तुम्हाला, पुन्हा सत्ता येईल वाटतंय?
मोहिते पाटील येणार आपलं.
मोहिते पाटला सत्ता येणार.
हा हा हा
आणि दहा नंबर वार्डातून इच्छुक उमेदवार कोण असा वाटतंय तुम्हाला?
आमचे सोनं येणार.
कोण, काय नाव त्यांचं?
मनीषा तिकोट.
मनीषा तिकोटे.
हं.
उभा राहिल्यानंतर तुम्ही शंभर टक्के मतदान करणार त्यांना?
हा आमच्याकडनं सगळं मतदान नाही, आमच्या शरीर त्यांचे ते आमचा जीव आहे का नाही त्यांच्या शरीर आहे, आमची
ओके, धन्यवाद.
मोहिते पाटील यायचं आमची काहीच अडचण नाही.
सोन आहे.
आणि ते हा आमचं म्हणणं काय आहे, त्यांचे यायचे आम्हाला काहीच अडचण नाही.
काय म्हणताय मावशी, तुमचं काय म्हणणं आहे? बर.
सिर्फ आमची सहायता करावा, आमच्याकडे लक्ष ठेवावा, आमची हेच विनंती आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आमचं दुसरं काहीच म्हणणे नाही. हर अडचणमध्ये ते लोकांनी आम्हाला उभा करावा, हा सहकार्य करून आमचं सगळी तकलीफ आमची त्यांनी सहकार करावा.
सहकार्य कर. हां. बरं, आता या ठिकाणी दहा नंबर वार्डातून अ, कोण इच्छुक उमेदवार तुम्हाला कोण वाटतंय उभा राहावा?
मनीषा तिकोटे.
तिकोटे शंभर टक्के निवडून येणार.
हा, आम्हाला साथ देते. हा, येवावं येवावं, आमचं काही त्याचं त्याच्याबद्दल आमचं काहीच तक्रार नाही आहे.
हो.
निवडून येवावं आमची हीच आग्रह आहे, पण आमची बी सहायता करावा त्यांचं धर्म आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
बरोबर आहे ना?
कोण निवडून यावा?
मनीषाताई तिकोटे.
मनीषा तिकोटे दहा नंबर वार्डातून.
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची येवावा आणि त्यांचं जे जे करावा,
मोहिते पाटला. हम्म.
मोहिते पाटलाची सत्ता येईल.
मोहिते पाटला सत्ता यावं.
आमचं हेच काम आहे.
हो.
आमचं.
काय काय वाटतंय मावशी, आता इलेक्शन लागलंय, काय वाटतं कोणाची सत्ता येईल?
आई कामाला होती. अहो, दादांचीच येणार. दादांपाशी आमचं माहेर घर आहे. माझं लहानपणापासून बहात्तर साली इथं आई कामाला लागली, माझी मावशी कामाला लागली.
बर.
आणि आता इथनं मोरं त्यांची पोरं बी आहे. ते आमचं ती माहेर घर असल्याने आहे. आम्ही पळत जायचो, लहानाचं मोठं झालो इथं मोहिते पाटलांकडंच.
मोहिते पाटलां. बर.
आणि आता राहायला पण इथंच आहे.
बर.
लेकरं बाळं नातुंड बी झाली, लेक बी मोठं झालं आता बहिणींचं.
बर.
मला काय पोरी होत्या, गेल्या नांदायला माझ्या. आम्ही दोघंच आहेत नवरा बायको. मग आता पहिल्यापासून पहिल्यापासूनच मा मोहिते पाटलाचं घर आम्हाला माहेर घर असल्याने आहे.
पहिल्यापासून तुम्हाला मोहिते पाटील घरे.
मी लहानाची मोठी इथं झाली.
बर बर.
हां.
दहा नंबर वार्डामधून इच्छुक उमेदवार कोण असा वाटतंय आता?
मनीषा ते कुठे
मनीषा तिकोटे मोहिते पाटील गटाकडून फिक्स निवडून येणार.
फिक्स.
ओके.